नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुरेश कदम, सहाय्यक कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी कार्यालय कळमनुरी. मित्रांनो, आज आपण वसमत तालुक्यातील लोळेश्वर या गावामध्ये आलेलो आहोत आणि या गावामध्ये एका शासकीय योजनेमधून या गावाने एक आर्थिक प्रगती साधलेली आहे आणि ती आर्थिक प्र- प्रगती कशा पद्धतीने साधलेली आहे, त्या योजनेचा फायदा या शेतकरी बांधवांनी कसा घेतला, तर या संपूर्ण बाबीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रीनिवास शिंदे, सहाय्यक कृषी अधिकारी यांना विनंती करतो की त्यांनी या गावामध्ये शासनाच्या योजनेचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत कसा पोहोचवला, थोडक्यामध्ये आपण माहिती त्यांच्याकडूनच घेऊ.
नमस्कार सुरेश भाऊ, नमस्कार. सर्वप्रथम मी श्रीनिवास बालाजीराव शिंदे, सहाय्यक कृषी अधिकारी, सज्जा अगोली, तालुका वसमत येथे कार्यरत आहे. आपल्याला सांगितल्याप्रमाणे या गावातील जे की शासनाची जी योजना होती कोरडवाहू शाश्वत अभियान, कोरडवाहू शाश्वत अभियान हे गाव कसं निवडलं जाते, या गावाचे निकष काय होते. शेतकरी बांधवांनो, हे जे गाव आहे तालुक्यामधलं लोळेश्वर गाव, हे वसमतच्या शहरापासून पंधरा किलोमीटरच्या अंतरावर आहे. प्रामुख्यानं इथे पूर्वीपासूनच एक कोरडवाहू शेती आहे, ओलिताचे साधन कमी होते. गाव निवडण्यामागचं कारण विशेष म्हणजे गावातील सामाजिक समतोल, जे खातेदार वर्ग आहे गावातील, हा सर्वसाधारण खुला वर्ग आहे आणि त्याच्यामध्ये अनुसूचित जातीचा एक वर्ग आहे. म्हणजे समतोल राखण्यासाठी आपल्याला तो एक निकष महत्त्वाचा आला. त्याच्यासोबतच गावातील भौगोलिक परिस्थिती विचारात घेतली असता गावातील भौगोलिक परिस्थिती एकूण तीनशे सत्तावीस हेक्टर एरिया आहे, वैतीला एक क्षेत्र तीनशे चौदा हेक्टर आहे आणि एकूण खातेदार गावातील दोनशे ऐंशी आहेत. बांधवांनो, महाराष्ट्र शासनाच्या या योजनेची गाव लेवलला आम्ही बैठक घेतली. बैठक घेऊन गावातील सगळ्या शेतकऱ्यांशी संवाद साधला की शेतकऱ्यांना असं आम्ही माहिती दिली, कोरडवाहू शाश्वत अभियानामध्ये रॅडमध्ये रेनफेड डेव्हलपमेंट ॲग्री ॲग्रिकल्चरमध्ये आपल्याला गावातील पायाभूत सुविधांचा विचार करून, पाण्याचा पावसाचा विचार करून, परिस्थितीचा एक भौगोलिक परिस्थितीचा विचार करून आपल्याला नाविन्य कल्टिवेशन करायचं आहे. तर सगळ्या शेतकरी बांधवांना एक सुरामध्ये आम्हाला, साहेब तुम्ही म्हणता की गावामध्ये आपल्याला असं करायचं तसं करायचं, हे शक्य आहे का? मी म्हणलं निश्चितच शक्य आहे. का करू शकत नाही आपण, कारण शासनाची योजना आहे आणि ही योजना तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, हा मुख्य हेतू या मागचा होता. मग त्या त्याप्रमाणेच आम्ही काय केलं, गावामध्ये दोन तीन बैठका, गाव बैठका घेऊन, ग्रामसभा घेऊन गावातील लाभार्थी निवड केली. लाभार्थी निवड केल्यानंतर गावातील सर्व शेतकऱ्यांना, बांधवांना, खातेदारांना आम्ही पूर्ण जे आपल्याला प्रकल्प राबवायच्या बाबी आहेत त्या समजावून सांगितल्या. त्यामध्ये प्रामुख्याने शेतकऱ्यांनी काय केलं, पिकाचा फेरपालट सोबतच आम्ही त्यांना दूध उत्पादनासाठी दुधाळ जनावरांची एक त्याच्यामध्ये आम्हाला बाब होती, ती सुद्धा आम्ही शेतकऱ्यांना दिली. कारण की या गावामध्ये प्रामुख्याने बघितलं तर जोडधंदा काही नव्हता. शेतीसोबतच दुधाळ जनावरांचा जोडधंदा जर मिळाला तर निश्चितच त्यांच्या त्यांची आर्थिक प्रगती साधण्यामध्ये त्यांना मदत झाली असती. मग तस त्या अनुषंगाने गावातील आम्ही एक ग्रुप तयार केला. त्या ग्रुपचा ओमकेश दत्तराव कदम नावाचा जो आमचा युवा शेतकरी आहे त्यांनी पुढाकार घेऊन गावातील शेतकऱ्यांना दूध म्हणजे म्हशी खरेदी करण्यासाठी प्रोत्साहन दिलं आणि आम्ही सुद्धा त्यांना ती योजना घेऊन मग आम्ही गावात एस सी समाजाचे शेतकरी, ओपनचे शेतकरी असे मिळून आम्ही एक यादी तयार केली. त्यानंतर आम्ही त्या म्हशी खरेदी केल्या. म्हशी खरेदी केल्याच्यानंतर गावामध्ये त्या म्हशीपासून लोकांना रो रोजगार मिळाला. सकाळ संध्याकाळ त्यांना त्याच्यामधून उत्पन्न वाढण्यास मदत मिळाली. तर मित्रांनो, ही झाली पार्श्वभूमी. मी तुम्हाला या बाबीसोबतच मी आता प्रत्यक्ष आपण त्या गावामध्ये आलोत, त्या गावातील संबंधित आमचे जे शेतकरी आहेत, ज्या काही योजनेचा लाभ घेतलेले शेतकरी आहेत, म्हशी खरेदी झालेले आमचे शेतकरी आहेत, त्यांच्याकडूनच आपण या योजनेचा त्यांना कसा फायदा मिळाला ते बघूया आणि त्यांचा आर्थिक स्तर कसा उंचावला आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊयात. आणि महाराष्ट्र कृषी विभागाकडून अशा नाविन्यपूर्ण योजना राबवल्या जातात. शासनाच्या या योजनामधून शेतकऱ्यांचा मध्ये उत्साह निर्माण होतो आणि त्यांच्या आर्थिक प्रगतीमध्ये भर पडतो. हे आम्हाला सांगण्यास आवर्जून आनंद होतो की आम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचतो आणि शेतकऱ्यांच्या जीवनमानामध्ये आमचा कुठेतरी एक खारीचा वाटा उचलतो. याबाबत आम्हाला निश्चितच आनंद आणि समाधान व्यक्त होते. शेतकऱ्यांच्याकडून समाधान व्यक्त होतं त्यावेळेस निश्चितच आमच्या या कामाची पोचपावती मिळाली असं म्हणणं वावगं ठरणार नाही मित्रांनो. तर मी तुम्हाला आमच्या शेतकऱ्यांकडे घेऊन जातो. आता आपण गावातील आमचे जे लाभार्थी आहेत कोरडवाहू शाश्वत अभियानामध्ये सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये ज्या लाभार्थ्यांनी याचा लाभ घेतलेला आहे आणि त्या लाभापासून गावामध्ये विविध योजना म्हणजे विविध बाबीचा लाभ घेतलेला आहे, असे संबंधित शेतकरी आपल्या इथं सगळे जमलेले आहेत. परंपरागत शेतकरी, हाडाचे शेतकरी असे आमचे बाबूराव पांडुरंग कदम काका, रामराम.
राम राम.
तुम्ही आता आम्हाला सांगा, कोरडवाहू शाश्वत अभियानाअंतर्गत तुम्हाला आम्ही म्हशी खरेदी करण्यासाठी प्रोत्साहन दिलं आणि तुम्ही आमच्या कृषी विभागाच्या आव्हानाला साथ दिली, तुम्ही आम्हाला काय सांगसाल? हां,
माझं नाव बाबूराव पांडुरंग कदम, मी लोळेश्वरचा रहिवासी आहे आणि माझी शेती कोरडवाहू असल्यामुळं दुसऱ्या काही आमदान्या नव्हत्या, पाणी नव्हतं, पाण्याची टंचाई होती, चाऱ्याची टंचाई होती. नंतर आम्ही पहिले जुन्या काळात आम्हाला काहीच हे व्हायचे नाही, शेतीचा शेतीवरल्या शेतीवर उदरनिर्वाह होते. तरी आता शिंदे साहेबांनी आमच्या शेतकी विभागाकडून आम्हाला म्हशीची मंजुरी आणून दिली आणि त्या म्हशीपासून आम्हाला भरपूर आमच्या गावाला फायदा झाला आणि भरपूर फायदा होऊन आमचं आर्थिक परिस्थिती सुधारली. आता तिच्यापासून आम्हाला म्हशीच्या याच्यापासून शेण मिळाले, चारा पुरा हे व्हायला आहे आणि त्याच्यापासून आम्हाला दुधापासून उत्पन्न मिळाले.
धन्यवाद काका. तर आमचे जे खातेदार आहेत, जे हाडाचे शेतकरी आहेत, मारुती वावळे, आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊया. नमस्कार वावळे साहेब.
नमस्कार.
तर तुम्हाला या योजनेमधून काय फायदा झाला?
नमस्कार, मी मारुती कोणबा वावळे, राहणार लोळेश्वर.
हां, हम्म.
मी अनुसूचित जातीमधून येतो आणि मी जे आमच्या गाव जे कोरडवाहूमध्ये आहे, आमच्या गावाला दुसरं काही कामधंदा नव्हता, शेतीवर समजा गाव अवलंबून होतं. आणि जे KrushiVibhag आनं आम्हाला जे राष्ट्रीय कोरडवाहू शाश्वत अभियानाअंतर्गत आम्हाला जे म्हशी अनुदानामध्ये दिल्यात आणि आम्हाला शिंदे साहेब तुम्ही येऊन आम्हाला त्याचे फायदे तोटे सांगून आम्हाला प्रोत्साहित केलं आणि आम्हाला म्हशी घेण्यासाठी तुम शासनानं मदत केली आणि आमचे काही पैसे आणि शासनाचे काही पैसे असे मिळून आम्ही म्हशी ते घेतल्या. आणि म्हशी गावात आल्यामुळं गावात डे डेअरी आली. डेअरी आल्यामुळं कुठं जायला आम्हाला काम पडलं ना दूध नेऊन द्यायला, गावात डेअरी असल्यामुळं आमचा टाईम वाचला आणि आम्ही या म्हशीपासून आम्ही आमचा स्वतःचा उदरनिर्वाह झाला, शेतीला खत भेटाले, शेणखत भेटाले आणि म्हशीमुळं आमची आर्थिक उन्नती झाली आणि आम्हाला काम लागलं. आणि शासनाकडे जर अशा योजना आणखी काय असतील तर आमच्या कोरडवाहू गाव असल्यामुळं आम्हाला जेवढे होतील तेवढे आम्हाला असा लाभ द्यावा आणि आमच्या गावाची प्रगती करावी हीच आम्हाला शासनाला विनंती आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
शासनाचा कर्मचारी म्हणून जेव्हा गावामध्ये काम करत असताना शासनाच्या योजनेचा त्या लोकांपर्यंत व्यवस्थित पाठपुरावा करणं किंवा मेसेज देणं, गावामध्ये वेळोवेळी येऊन त्यांना भेटणं, यामागील काही गोष्टींचा फार मोठा हात असतो. श्री राजेश कदम हे आमचे बालमित्र आहेत. अतिशय उत्साही, लहानपणापासून अतिशय उत्साही, शाळेमध्ये अतिशय खेळाडू वृत्तीचे आमचे हे मित्र आज ते सुधारित शेती करतायत आणि या या योजनेच्या अंतर्गत आमच्या मित्रानं सुद्धा म्हशी खरेदी केल्या. आज त्याचं दूध उत्पादनामध्ये दूध उत्पादन घेऊन त्याच्या सगळ्या घराच्या आर्थिक घडामोडी सुधारत आहेत. निश्चितच त्याच्यासोबत त्याला आता आनंद आहेच आहे, मला सुद्धा गावातला एक कर्मचारी म्हणून निश्चितच त्याचा आनंद होतो आणि समाधान होतं. आता आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊया, माझ्या मित्राकडून, की त्यानं या माझ्या आव्हानाला साथ देऊन कशी प्रगती साधली. तर राजेश भाऊ सांगा.
हां, नमस् नमस्कार. माझं नाव राजेश गुलाबराव कदम. माझे बालमित्र श्रीनिवास शिंदे यांनी आम्हाला प्रोत्साहन केलं म्हैस घेण्याबद्दल. पहिले आमच्याकडे चार म्हशी होत्या, मग नंतर आम्ही टेंभुर्णीला दूध नेऊन टाकत गेलो, आम्हाला मग लांब पडत गेलं. मग चारशे दहा म्हशी झाल्यात आता. मग आम्हाला ते म्हशी दहा जास्त दूध असल्यामुळं मग शिंदे साहेबांना आम्हाला गावात डेअरी आणून दिली. डेअरी गावात आणून दिल्याबद्दल मग आम्हाला जवळ झालं. अजून मग पाच सहा म्हशी अजून वाढवायच्या, पंधरा सोळा म्हशी झाल्या आता. त्याच्यानं आमचं अजून फायदा होत आहे. आणि त्यातल्या त्यात शिंदे साहेब बालमित्र असल्यामुळं आम्हाला अजून प्रोत्साहन भेटते आणि अजून पुढे चालून आम्हाला अजून मार्गदर्शन देण्याची क्षमता ठूत आहेत. आणि त्याबद्दल अ, श्रीनिवास शिंदे साहेबांचा आम्ही मनापासून आभार मानतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
शासनाची योजना जर प्रॉपर आपल्या लाभार्थ्यापर्यंत किंवा खातेदारापर्यंत जर पोहोचली आणि ती जर व्यवस्थितरित्या गावामध्ये सगळ्या लोकांनी जर मिळून जर ती पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून किंवा सक्सेस करण्याच्या दृष्टिकोनातून जर सहकार्य केलं तर निश्चितच कृषी विभागातल्या वसमतसारख्या लोळेश्वर येथील कोरडवाहू गावाचा सुद्धा विकास वेगवेगळ्या जोडधंद्यातून किंवा प्रगतीमधून साधला जातो आणि साधून त्याची प्रगती होत असती. हे याचा मागची एक सक्सेस स्टोरी आहे. तर मला असं म्हणायचं आहे की जर समजा कर्मचारी आणि लाभार्थी किंवा खातेदार शेतकरी वर्ग जर यांचा योग्य समन्वय असेल, ती योजना कोणतीही असो ती सक्सेस झाल्याशिवाय राहत नाही. तर यासोबतच आता आपण अजून दोन नाविन्यपूर्ण गोष्टी पाहणार आहोत. या आर ए डी अंतर्गत गांडूळ शेड उभारणी आणि गांडूळ निर्मिती केलेली आहे. तर आपण आता त्यांच्या प्लांटला व्हिजिट करूया. राष्ट्रीय शाश्वत अभियानाअंतर्गत आर ए डी अंतर्गत आता आपण आलोत ॲडव्होकेट मारुती कदम यांच्याकडे. यांच्या शेतामध्ये आपण गांडूळ शेड उभारणी केलेली आहे. इथंच आपल्या एकूण दोन गांडूळ शेड उभारणी केलेले आहेत. गांडूळ शेड तुम्ही बघू शकता, ही गांडूळ शेड आहे. त्याच्यानंतर या साईडला सुद्धा गांडूळ शेड आहे. आपण चालत चालत पुढे बघूया. आपण आता त्यांच्याच कडे आलोय. आता ते आपल्याला संपूर्ण गांडूळ शेड उभारणीपासून तर त्यांची उत्पादन कसे करतात, गांडूळ तयार कसं करतात, गांडूळ कुठून आणले, त्याचा फायदा कसा आहे, आज आपण त्यांच्या शेतावर आलोय, फार्म हाऊस आलोय. आणि यामागचं गमक असं आहे, हे सांगण्याचं आमचा उद्दिष्ट एवढाच आहे, जेव्हा यशोगाथा किंवा एखादी सक्सेस स्टोरी आपल्याला कुठं दाखवायची किंवा आपल्याला सादर करायची तर ती ग्राउंड स्तरावरची असली पाहिजे, प्रॅक्टिकली असली पाहिजे. आणि त्यामुळे आम्ही आता त्यांच्या मळ्यामध्ये आलोय. आता तुम्ही बघू शकता इथं सर्व आपण सस्टेनेबल ॲग्रिकल्चर आपली जी एक संकल्पना आहे ती इथं दिसून येत आहे की संकरित गाई, देशी गाई, त्याच्यासोबत म्हशी, कोंबडी पालन, त्यासोबतच शेळी पालन, पूर्ण गोष्टी आपल्या शेतकऱ्याने साधलेल्या आहेत आणि त्याच्यातून ते आर्थिक प्रगती साधत आहेत. आता आपण त्यांच्याकडे आलोय, आता आपण त्यांना विचारूया की तुम्ही या योजनेमध्ये कसा भाग घेतला आणि त्याचे फायदे कसे झाले. तर नमस्कार मारुतीराव.
अ, नमस्कार, मी ॲडव्होकेट मारुती रामराव कदम, अ, गाव लोळेश्वर. आज अ, मुलाखत देण्याचं एकमेव कारण म्हणजे की गावामध्ये जे राष्ट्रीय शाश्वत अ, कृषीच्या अंतर्गत कोरडवाहूच्या लोकांना, कोरडवाहू शेतीच्या लोकांना ज्या काही अनुदानाच्या याच्यातून गांडूळ शेड आर ए डी मार्फत मिळालेले होते, अगोदर त्या योजनेचा पाठपुरावा करून अ, आमच्या गावातील सहाय्यक कृषी अ, श्रीनिवासजी शिंदे सर यांनी जे काय अगोदर महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे कुठे झालेले आर ए डी मार्फत जे शेड होते, असे शेडची आणि ते R A D R A D प्रमाणे इकडे अनुदान आणि जी योजना आपल्या इकडे आलेली होती ती योजनेचा लाभ आमच्या गावामध्ये त्यांनी सहज आल्यानंतर कृषी मित्र ओमकेश कदम यांना सांगितली. आणि गावामध्ये मी पहिल्यापासूनच अ, सेंद्रिय शेतीची आवड आणि सेंद्रिय शेतीची आवड असल्यामुळं आपण स्मॉल शेतकरी म्हणजे छोट्या प्रमाणामध्ये काम करायचे, पण अ, त्यांनी हे लक्षात घेतलं की बा आपण जर यांना अर्थसहाय्य मदत जर केली तर छोट्याचं मोठं करा मोठ्यासाठी करायला काय वेळ लागणार नाही. पण आमचं जे उघड्यावर ते चालत होतं जे गांडुळाचं, ते आज म्हणजे पावसाच्या याच्यापासून वाचवण्यासाठी आणि शेड निर्मितीसाठी आर एन डी मार्फत जे अर्थसहाय्य मिळालं त्यामुळे आम्ही जे छत्तीस बाय चोवीसचं शेड तयार केलेलं आहे.
हम्म.
आणि हे जे आपण आता बघत आहोत की हे जे शेण आहे याच्यामध्ये लेंडी शेण आणि केर कचरा आपण हे साठवत असतो आणि साठवल्याच्या नंतर एक महिना याच्यामध्ये साठवून पाणी पडून हे कंपोस्ट होतो, थोडा कमी म्हणजे गांडुळांचा चारा तयार होतो समजा एक प्रकारचा, जसं की जनावरांना पेरल्यानंतर उगवलं, उगवल्यानंतर जसं तांडी झाल्याच्या नंतर खाऊ घालतो, अशा प्रकारचं जे गरमी तयार झालेली असते ते गरमीमध्ये कंपोस्ट तयार होतो आणि त्याच्यानंतर ह्या आपण गांडुळांच्या शेडमध्ये देत असतो, जेणेकरून की गांडुळांना खाण्यासाठी लवकर काम करेल. आणि जसा कच्चा कचरा असतो तो एकदम भिजवायला बाहेर अवघड जातो ना, त्यामुळे खड्ड्यामध्ये केलेला आहे, त्यामुळे लेंडी असते याच्यामध्ये संपूर्ण कंपोस्ट होतो. आपली कापसाची पराठी पण आपण यामध्ये मिक्स करत असतो, जेणेकरून की याच्यापासून लाकड, जमिनीला लाकडाची आवश्यकता आहे. काही पुस्तकामध्ये मी वाचन केल्यामुळे लक्षात आले की जमिनीला लाकूड पाहिजे असतं, कारण वळंबा लागलेला असतो, वळंबा लाकूड खात असतात आणि जमिनीमधला वळंब्याला चारा मिळत नाही म्हणून आज पीक खाण्याची क्षमता तुमच्या बघितली असेल, कारण लाकूड कुजवण्याची पद्धत पहिली जमिनीमध्ये होते सेंद्रिय शेती करायची. आजकाल यांच्या ज्या अनुदानातून आपल्याला ही शेड उभारणी झालेली आहे याच्यामधून एक फायदा झाला की साठवणूक क्षमता आपली चांगली वाढली आणि लोकांना कसं असतं बाहेरलं गांडुळांचं काही एवढं माहीत नाही, पण जे शेडमध्ये आपण जसं टेक्निकल काही केलं की लोकांना काय असतं की बाबा हे काहीतरी वेगळं आहे आणि आपल्याला हे करायला पाहिजे, याच्यातून काय होतात तर दुसऱ्या शेतकऱ्यांचाही फायदा होतो याच्यामध्ये. आणि याच्यातून एक आहे की जमिनीला जो आपण रासायनिक खत वापरतो तर त्याच्यातला पन्नास ते पंच्याहत्तर टक्के खत हा आपला निम्म्यावरून खाली आलेला आहे, की जो आपण एक लाख रुपयाचा रासायनिक खत वापरायचा आज पंचवीस हजाराचा रासायनिक खत लागतोय. याचं एकमेव कारण की आपण तीन दोन हजार तेवीस पासून जास्त पहिले जे एक दोन क्विंटलाची गांडुळाची निर्मित खताची निर्मिती व्हायची, आता टनानं निर्मिती व्हायली. कारण शेडच्या माध्यमातून काय होतं की वरच्या पाण्या पावसामुळं ते गांडूळ खत भिजत नाही, त्यामुळे चांगल्या क्वालिटीचा गांडूळ खत आपल्याला तयार करायला मिळतो आणि त्याच्यात त्याच्यात गांडूळ कल्चर आपल्याला विक्रीसाठी पण उपलब्ध करता येईल. ऑस्ट्रेलियन फक्त चारशे ग्रॅम आपण गांडूळ आणले होते, अर्धा किलो समजा अर्धा किलो गांडूळ आणले, त्याच्यापासून आपण काय केले जे आपल्या ओढ्या नाल्याचे जे गांडूळ असतात तर या दोन्हींचं एक महिना आपण एका दोन किलो गांडूळ खतामध्येच एकत्र ठेवले, म्हणजे जसं की आपली एक संभोगक्रिया असते तशा पद्धतीने एकूण एक असं कल्चर ते ऑलरेडी एक नवीन तपकिरी कलरचा गांडूळ तयार झाला. आणि ते गांडूळ आता आपण जमिनीत सेट केलेलं आहे, जसं इथं पाणी पडेल तसं ते येत राहतात. इथं आता समजा जर ओलावा तयार झाला, इथं कुठे जर भांडं ठेवलं पाण्याचं माठ तर त्याच्या ऑलरेडी इथं तयार होतात. एवढे आपल्या शेतामध्ये कमीत कमी वीस पंचवीस कोंबडी आहे, एवढे कोंबड्यांनी गांडूळ खाऊन पण गांडूळ तयार होतात.
म्हणजे आपला गांडूळ हा तीन फूट खाली जातो आणि देशी गांडूळ हा विदेशी गांडूळ हा फक्त एक वीत खाली जातो.
बरं, या आता हे तुम्ही गांडूळ जे स्वतः तयार करता हे तुम्ही कशा कशासाठी वापरता?
हम्म. पण जे काही घरी खायला न वापरतो, भुईमुगाची शेंग असो, गहू असो, ज्वारी असो. आता सध्या मी केळी लावलेली आहे, एक एकर केळी आहे. आता सहा महिन्याची केळी आहे, त्या केळीला फक्त वर्मीवॉश आणि गांडूळ खत आणि लेंडी याच्या व्यतिरिक्त आपण काही दिलेलं नाही आहे. आणि एक हजार लिटर आता सध्याचं जीवामृत आपण तयार करून ठेवले, जो सहाव्या महिन्यामध्ये आपण देतोय. म्हणजे हळदीला पण आपला पन्नास टक्के हा गांडूळ खतच असतो आणि पन्नास टक्के युरिया सोडून चांगला रासायनिक खत आपण वापरत असतो.
त्यासोबतच भाजीपालामध्ये काय,
भाजीपाल्यामध्ये आपण मेथी आपलं असते, त्यानंतर जे काय घरी आपल्याला भाजीपाला आपल्या घरच्यासाठी मॉडेल तयार करून ठेवलेलं आहे.
म्हणजे तुम्ही विष मुक्त.
विषमुक्त अन्न खाण्यासाठी आपण सक्रिय आहोत चांगले.
बर, तर आपण जाऊयात आता शेडवर. तर हे पाहू शकता मित्रांनो, असे त्यांनी गांडुळाचे आठ बाय दहाचे हे करून याच्यामध्ये गांडूळ सोडलेले आहेत. आता हे पूर्ण यांचा फार्म आहे. तर हे फार्म तुम्ही पाहू शकता, पूर्ण देशी गाई, त्यासोबतच म्हशी या आपल्याला दिसून येत आहेत. तर आपण आता हे शेड,
आता आपण आलेलो आहोत केळीच्या बागेमध्ये आणि केळी आज ही एकूण सहा महिन्याची आहे. सहा महिने पूर्ण झाले नाही, साडेपाच महिन्याची केळी आहे. आणि या केळीची लागवड के गड्डा पद्धत लागवड केलेली आहे आणि गड्डा पद्धत लागवड केल्याच्या नंतर केळीमध्ये मेथी टाकलेली आहे आपण, जेणेकरून आपण आंतरपीक म्हणून मेथी वापरली होती. मेथीमधून आपण काही खर्च काढलेला आहे, जो काही आपण लागवडीचा खर्च करतो आणि त्या खर्चामधून आपलं म्हणजे निशुल्क खर्च झाला आपला समजा याच्यामध्ये एकही रुपया आपल्याला केळीला लागला नाही आता. आणि ते मेथीमधून रायझोबिया जे रायझोम्स असतात त्याच्यापासून नायट्रेटचं जे काम आपल्याला पिकाला लागतं, मेथीचा जो कमी दिवसामधलं हिरवळीचं खत मानलं जातं, जसे मेथी असो, मुगाची मूग असो आणि हिरवळीचा ढेंचा असो, हे खतं आपण केळीसाठी वापरले जातो.
त्या मेथीमध्ये काय होतं, नायट्रेट वगैरे काय?
आणि याआधी आपण केळीच्या बागेमध्ये म्हणजे केळी लागवडीच्या पूर्वी याच्यामध्ये पराठी होती कापसाची, कापसाच्या पराठीमधून कापसाची पराठी रोटावेटर करून जाग्यावर कुजवलेली आहे जमिनीमध्ये. नंतर मेथी टाकून गड्डे लागवड केली. आतापर्यंत केळीला फक्त जीवामृत, वर्मीवॉश एवढंच माहिती आहे, याच्या व्यतिरिक्त जमिनीला काही माहीत नाही. त्याच्यापासून आपण एक असं केलं होतं की पाच किलो कोरफड, पाच किलो शेवगा, वर्मीवॉश वीस लिटर यस कल्चरमध्ये मिक्स करून काही दिवस ठेवून एन्झाईम्स तयार होतात त्यापासून, ते एन्झाईम्स आपण सोडलेले आहेत. आता हे जीवामृत आहे, या जीवामृतमध्ये आपण कोंबडी खत पाच किलो, त्यानंतर आता एक हजार लिटर इथं चार टाक्या ठेवलेल्या आहेत आपण, इथं सध्या दोन आहेत, त्याच्यामध्ये पाच पाच किलो कोंबडी खत टाकतो, वीस लिटर वर्मीवॉश टाकतो, त्यानंतर चार चार किलो गूळ टाकलेला आहे.
आणि दही ताक टाकलेलं आहे, दही किंवा ताक दोन्ही जे मिळेल ते टाकतो आपण याच्यामध्ये, आणि शेण आणि लेंडी टाकतो, जेणेकरून पॉवरफुल जीवामृत आपल्याकडे बनतं. आणि हे जीवामृत आपण एक हजार लिटर बनलं आहे, आपले बाराशे झाड आहेत, तसं आपले आठशे एम एल प्रमाणे आपण जवळपास दोन दोन डबे आपण चारशे चारशे एम एलचे केळीला देत असतो. आणि जुन्या ठिबकवरती केळी आहे, अजिबात कोणत्याही प्रकारचा एक्स्ट्रा खर्च नाही आहे, निशुल्क जे उत्पन्न येईल. म्हणजे असं आहे की सेंद्रिय करायचे म्हणलं तर उत्पन्नावर एकदम भर भरघोस उत्पन्न येणार अशी याची गॅरंटी घ्यायची नाही आहे, कारण जे मिळतं ते शंभर टक्के निशुल्क आणि एकदम विषमुक्त मिळतं. आणि त्यानंतर आता आपण पावसाळी म्हणलं तर भुईमुग वगैरे आपला यावर्षी उन्हाळ्यामध्ये भुईमुग जो लावला होता तो बी गांडूळ खतावरतीच काढला, कारण जी काही शेंग आपण जसं विचार केला कोरोनाचा काळ आला, कोरोनाच्या काळामध्ये जर कोणी समृद्ध असेल तर शेतकरी होता, कारण शेतकऱ्यांच्याच घरात अन्न मिळायचं, पण किती पैसा कमवणाऱ्या माणसाकडे अन्न मिळत नव्हतं. आणि असा विचार केला तर आज गावामध्ये आपण काही मुलाखती तुम्ही घेतल्या गावामध्ये, काही जे लोक बघितले तुम्ही ज्यांचे वय सत्तर ऐंशी वर्षाचं वय आहे त्या तेच लोक आजकाल निरोगी चांगले आहेत. आपल्याकडे पैसा आहे, डॉक्टर आहे, पण आपण निरोगी नाही आहे. याचं एकमेव कारण की आपल्याकडे पहिलं खाल्लेलं विषमुक्त अन्न त्या लोकांनी, आता खातो ते भेसळमुक्त अन्न, याच्यामधला काहीतरी बदल आहे आपल्या लक्षात यायला, जो की पहिलं जसं एकोणीसशे सत्तावन्नपासून जे हरित क्रांती आपण पाहिलेली आहे त्या क्रांतीपासून जसं युरिया आला, अमो अमोनियम फॉस्फेट वगैरे आपल्याला जे खतं मिळायला लागले बॉम्बस्फोटमधून, त्या खतापासून जे आपण निर्मिती केली इथं बॉम्बच्या खतापासून, ते खतं वापरून आपण जे आजकाल केमिकलमध्ये जे रूपांतर झाले आपल्या जमिनीचे, आ
निश्चित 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 म्हणजे तुमचं सरळ सरळ तुमच्या आमच्या या कृषी विभागाच्या माध्यमातून निश्चितच बाकीच्या शेतकऱ्यांना आवाहन करताय तुम्ही की विषमुक्त शेती करण्याकडे शेतकऱ्यांनी आलं पाहिजे. कारण विषमुक्त जर अन्न आपण खाल्लं तर निश्चितच आपल्या जो मेडिकलवर लागणारा खर्च आहे तो कमी होईल.
हां
तर या व्हिडिओच्या माध्यमातून कृषी विभागाच्या माध्यमातून जर आमचे इतर कोणतेही शेतकरी बांधव जर गांडूळ शेतीकडे वळण्यासाठी जर संपर्क साधत असतील तर तुम्ही आपला संपर्क क्रमांक आणि संपूर्ण सेंद्रिय शेतीबद्दल तुम्ही निश्चितच आमच्या शेतकरी बांधवांना मार्गदर्शन कराल अशी अपेक्षा ठेवतो. तुमचा आम्हाला मोबाईल नंबर क्रमांक सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव त्रेसष्ट वीस एक्क्याऐंशी ब्याऐंशी. कुक्कुटपालन आहे आपलं, आणि देशी कुक्कुट असल्यामुळं पोल्ट्री फार्म आपण ते नाव देत नाही आपण समजा, गावरान कुक्कुटपालन आहे, ज्या की मोकळ्या जमिनीवरती फिरणाऱ्या आणि मोकळ्या राहणाऱ्या त्या जाळ्यामध्ये. याच्यामध्ये शेळ्यांना चारा वगैरे टाकत असतो, शेळ्या इथे राहतात आणि शेळ्या पण आपल्या मधामध्ये आहे. आता हे चारा खाऊन निवांत बसलेले आहेत शेळ्या इथे, ज्या की आपण एकही शेळी विकत आणलेली नाही, त्या पूर्ण आपल्या गावरान शेळ्या आहेत. त्याच्यामध्ये गावरान शेळी आहे, एका शेळीपासून आपण पंचवीस शेळी आज बनवली.
त्यांना चाऱ्यामध्ये आपलं सोयाबीनचं, त्यानंतर कुट्टी मशीन आणली, कुट्टी मशीनमधून गजरा असो, ऊस असो, कडबा असो, सगळं खातात. याच्यामध्ये वर्मीवाश आपल्या लक्षात येईल, टाकल्यावर लक्षात येईल. हे पूर्ण वर्मीवाश आहे, आपण असं काढलेलं वर्मीवाश आहे याच्यातून. त्यानंतर या याच्यामध्ये खालून अशा पद्धतीने आपण निघत आहे हे वर्मीवाश आहे मडक्यातून. यामध्ये पाच किलो गांडूळ टाकलेले आहेत आपण, एवढे पाच किलो गांडूळ टाकले.
हम्म.
आणि त्यांना खायला शेणाच्या गौऱ्या आणि हे केर कचरा आपण याच्यात टाकलेला आहे.
हम्म.
याच्यामध्ये अशी गांडूळ दिसतील टोपला खाली गेली.
हम्म.
आता ते खाली गेल्यामुळे आपल्याला जास्त दिसणार नाही.
हम्म.
याच्यामध्ये आपण औषधं तयार केलेली आहेत काही, की गाईचा झार असतो तो झार या टाकलेला आहे, येस कल्चर टाकलेलं आहे आणि खडमीठ टाकलेलं आहे, जेणेकरून आता आपण पीक पिकल्या पिकवलं पीक पेरतो ना, पेरल्याच्या नंतर सोयाबीनला वगैरे फवारणीसाठी आपण कीटकनाशक म्हणून वापरतो.
बर,
सहाय्यक कृषी अधिकारी असे एकमेव आहेत की जे गावातील प्रत्येक नागरिकांसोबत, लहान असो मोठे असो, सर्वांसोबत घरचं म्हणून राहतात, त्यांच्या शेतापर्यंत जाऊन.
निश्चितच मन भरून आलं. आपण आमच्याबद्दल मनोगत व्यक्त केलं, समाधान व्यक्त केलं. अशीच तुमचा आमच्यासोबत पाठबळ राहावं, पाठीमागं पाठबळ राहावं. मी शेतकऱ्यांपर्यंत असाच पोहोचण्याचा माझा पूर्ण जीवनक्रम राहील अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
शेतकरी बांधवांनो, गावामध्ये जी आपली यशोगाथा सक्सेस स्टोरी कशी कशी आपल्या लोकांनी कसं कसं लाभ घेतला, दुधाचं संकलन कसं झालं, आता याच माध्यमातून आपला कृषी पदवीधर झालेला युवक जो की त्यावेळेस बेरोजगार होता, सन दोन हजार तेवीस मध्ये ही योजना आणली. योजना करून शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घेतला. लाभ घेतल्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये बळीराजा दूध संकलन केंद्र नावाने लोळेश्वर येथे दूध संकलन केंद्र हा प्रवीण कदम, तर आपण त्यांना विचारू की या योजनेमधून तुझा कसा आर्थिक आणि तुला कसा रोजगार मिळाला.
माझं नाव प्रवीण संभाजीराव कदम, राहणार लोळेश्वर, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. माझं शिक्षण B S C agriculture Tondapur K V K इथं झालेलं आहे. तर आमच्या गावात सन दोन हजार तेवीसमध्ये आर ए डी योजना जा म्हणजे लागू झाली आणि चोवीसमध्ये संकल्पना आली गावात आणि गावातून संकल्पनेमध्ये तीस बेरोजगार लोकांना म्हशी वाटप करण्यात आल्या आणि त्याच्यामध्ये प्रत्येक घरी एक म्हैस वाटप करण्यात आली शिंदे सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रत्येक घरून दूध संकलन सुरू झालं. प्रत्येक सकाळी पाच लिटर आणि संध्याकाळी पाच लिटर एक म्हैस दूध देते, ज्यामधून डेअरीला रोज सकाळी दोनशे लिटर आणि संध्याकाळी दोनशे लिटर कलेक्शन होतं. इथून वसमतला कलेक्शन जातं. बिजापुरी डेअरी प्रायव्हेट लिमिटेड माळवटा येथे दूध जातं.
बर, आता हे संकलन केंद्र केल्यामुळे तुम्ही जे या नोकरीसाठी धडपडत होता आणि गावामध्ये जोडधंदा निर्माण होऊन निश्चितच तुम्हाला यामधून रोजगार मिळाला आणि शेतकऱ्याला सुद्धा जे की रोजच्या रोज वसमतला जाण्यापेक्षा तुमच्याकडे गावातल्या गावात संकलन केंद्र झाले.
गावात
तर आपण पाहूया बळीराजा दूध संकलन केंद्राच्या मार्फत की दिवसाला यांच्याकडे रेकॉर्ड सुद्धा पूर्ण ठेवलेला असते. यांचं किती जणांचं दूध सकाळी सकाळी किती आलेलं आहे, त्याचा फॅट किती निघाला, ह्या सगळ्या गोष्टी बाबीचं एक संकलन वही सुद्धा आहे आणि त्याचा सुद्धा वार्षिक त्यांचं जे ऑडिट असतं ते सुद्धा ते करतात. तर पाहूया आपण आता यांच्याकडे बघा, यांनी कलेक्शनसाठी फॅट मशीन, त्याच्यासोबत त्यांच्या ज्या कॅनी आहेत, वेईंग मशीन आहे, वजन काटा आहे, हे inverter, ही इकोविन मशीन,
आहे आणि इन्व्हर्टर, eco milk machine, stirrer stirrer आणि इको हे काटा, वेट काटा.
वेट काटा. तर निश्चितच तुम्हाला या योजनेमधून तुमचा जो आपल्या गावातला तुम्ही कृषी पदवीधर बेरोजगार होतात, तुम्हाला या माध्यमातून रोजगार मिळाला.
पुढे आम्हाला गावातच दूध, दही, तूप, लोणी पॅकिंग करून वसमतला विक्री करण्याची इच्छा आहे.
म्हणजे आता आपल्या गावामध्ये प्रक्रिया उद्योग सुद्धा, छोटे छोटे युनिट, प्रक्रिया युनिट सुद्धा स्थापन करण्याची सगळ्यांची इच्छा झालेली आहे.
इच्छा आहे.
तर एक आपलं फलित म्हणूया कृषी विभागाच्या योजनेचं, जे की आज आपल्याला सक्सेस स्टोरी यशोगाथेच्या माध्यमातून दिसून येत आहे. शेतकरी बांधवांना या यशोगाथेच्या दाखवण्याचा एवढाच मानस आहे की वर्षानुवर्षे KrushiVibhag शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतो, त्यांच्या योजना पोहोचतात, पण त्या प्रॉपर आणि त्या प्रसार माध्यमामार्फत किंवा सोशल मीडियाच्या माध्यमात लोकांपर्यंत जात नव्हत्या. पण आता सगळ्या योजना हा ऑनलाईन प्रकारच्या झालेल्या आहेत. तर आमचा एक छोटासा एक मानस होता की आपण केलेल्या कामाची पोचपावती आपण सादरीकरण करण्यासाठी आम्हाला आमचे उपविभाग उपविभागीय कृषी अधिकारी श्री प्रदीप कच्छवे साहेब यांनी प्रोत्साहन आणि मार्गदर्शन केलं. हा व्हिडिओ आणि यशोगाथा सादर करण्यामागे त्यांचा मोलाचा वाटा आहे. त्यामुळे मी आमच्या उपविभागीय कृषी अधिकारी श्री प्रदीप कच्छवे साहेब यांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि असेच त्यांनी आम्हाला सहाय्यक कृषी अधिकारी वर्गाला मार्गदर्शन करत राहावे ही आमची सर्वांची कृषी विभागाच्या ग्रासरूटवरच्या कर्मचाऱ्याची इच्छा आहे. तर या माध्यमातून त्यांचे सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद साहेब.